हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर आम्ही ना सर्वजण मंदिरामध्ये चाललेलो होतो शंकराच्या. तर आता माझी बहीण ते सर्वजण आता आम्ही मंदिरामध्ये चाललेलो आहोत. तर येथे ना रस्त्यानंच चाललेलो होतं. तर छान असं आईच्या आणि त्यांच्या झाडाला आहे ना ॲपल बोर आलेलं होतं. तर छोटंसंच होतं, पण मग मला आवडलं, खुडून घेतलं, छान लागलेलं होतं. म्हणजे छोटं होतं पण तरी गोड लागत होतं. तर आता इथे आम्ही रस्त्यानंच चाललेलो होतं. तर शेततळं पण होतं आणि शेजारीच मोठा पाट पण होता. येथे बघू शकता पाटाला पाणी पण होतं. म्हणजे पाऊस झालेला होता ना आगल्याच दिवशी, तर मग पाटाला पावसाचं पाणी होतं. तर आता इथे पाटानंच आम्ही चाललेलो आहोत. आई पण आहे पुढे. तर आई आता सर्व मुलांना पुढे घेऊन चाललेली होती. आम्ही पाठीमागूनच चाललेलो होतो, बहीण आणि मी. तर आम्ही त्यांच्यानंतर मागून निघालेलो होतो ना, त्यामुळे मग हळूहळू चाललेलो होतो आम्ही इथे. शंभू पण होता, तर बहिणींच्या मुलींसोबतच तो पुढे गेलेला होता. तर आता येथे ना पाटावरतून खाली आता बागेतून जायचं होतं. द्राक्षाचा बाग आहे हा. तर आम्हाला आता बागेतूनच खाली तेथे आम्ही जाणार होतो मंदिरामध्ये. रस्ता पण येथूनच होता, लांबून आहे पण भरपूर असं लांब जाऊन आणि मग यायला लागतं. आता येथे शेतातूनच रस्ता आहे शॉर्टकट. मग आम्ही आता येथे शेतातूनच चाललेलो होतो. बाग होता, बागेतूनच चाललेलो होतं. तर येथे म बागेमध्ये ना द्राक्ष पण आलेले होते, छोटे छोटेच आहेत सर्व झाडांवरती ना, थोडे थोडेच, म्हणजे पावसामुळे ना थोडे थोडे सर्व काय आलेले आहे. तर आम्ही तेथे मग बागेतून थोडं जवळ आहे मंदिर. तर आता मंदिराजवळ पण पोचलेलो होतं. तर येथे खूपच असे मंदिराजवळ आहे ना झाडं पण लावलेले आहेत. तर ते येथे नवनाथ महाराज राहताना त्यांनी खूप छान असं झाडं पण लावलेले आहे आणि तिथला परिसर पण खूप छान असं परिसर आहे. तर बघितल्यानंतर असं खूप मन भरून जातं. तर असं खूप शांतता आणि खूप छान वाटतं. तर आता येथे ना सर्वजण आता हातपाय पण धुवून घेत होते. येथे ना नळ पण काढलेला आहे सर्वात प्रथम. तर आम्ही सर्वांनी तेथे हातपाय धुवून घेतले. तर येथे तुम्ही बघू शकता मंदिराचा खूप छान लुक दिसतोय. मग आम्ही आता येथे ना सर्वजण दर्शनाला पण आलेलो आहोत. तर येथे नंदीचं सर्वात प्रथम मी दर्शन घेतलं आणि मग आतमध्ये चाललेले होते. तर ह्या मंदिराची स्थापना आहे ना एक वर्ष झालेले आहे स्थापना करून. महाशिवरात्रीच्या दिवशी खूप छान असा खूप मोठा कार्यक्रम होता येथे. तर भरपूर असा मोठा कार्यक्रम केलेला आहे आणि मग त्यानंतर येथे पिंडीची स्थापना केलेली आहे शंकराच्या. आणि शंकराची पिंड ही नर्मदेवरून पिंड घेऊन आलेली आहे. तर नर्मदेश्वराचंच नाव त्यांनी ठेवलेलं आहे. तर आता येथे ना सर्व सफेद फुलं आणलेले होते. तर मग आता मी येथे सर्व पिंडीवर वाहून घेतलेले आहे आणि छान असं दर्शन पण झालेलं होतं माझं. तर आईला आणि त्यांना ना येथे त्यांच्या गावामध्ये खूप छान असं मंदिर झालेलं आहे. तर मग सोमवारी दर सोमवारी ते दर्शनाला येत असतात.
मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर खूपच असं मन प्रसन्न झाल्यासारखं वाटतं, म्हणजे तेथून उठूच नाही असं वाटतं. तर आम्ही सर्वजण आता येथे मंदिरामध्ये बसलेलो होतो. तर मग पाणी पण मी पाणी घेतलेलं होतं ना, ते त्या घंगाळ्यामध्ये पण मी आत वरती पाणी ओतून घेत होते. छान असं दर्शन पण झालेलं होतं आमचं सर्वांचं. तर येथे पिंडीपाशी बसल्यानंतर असं उठूच नाही असं वाटत होतं. तर खूप असं मन भरल्यासारखं झालेलं होतं. तर मग आम्ही ना येथे माझ्या दोन बहिणी, मी आणि बहिणींच्या मुली, आई सर्वजण येथे आता मंदिरामध्ये बसलेलो होतो दर्शनासाठी. आणि मंदिरामध्ये थोडासा व्हिडिओ पण शूट केलेला होता, तर खूप छान वाटलं. आणि शंभूनं पण छान असं दर्शन घेतलं. तर आम्ही दर्शन घेतल्यानंतर थोडंसं येथे पायऱ्यांवरती पण बसलेलो होतो. खूप छान वाटत होतं संध्याकाळच्या वेळेला दर्शन दर्शन झाल्यानंतर खूप छान वाटत होतं. आता येथे ना आमचं सर्वांचं दर्शन झालं, तर आम्ही पण आता निघालेलो होतो. अंधारच पडत चाललेलो होतं, त्यामुळे आम्ही आता सर्वजण निघालेलो होतो. तर तसं उजेड दिसत होता, बागेतूनच निघालेलो होतो आम्ही पण आता सर्वजण. तर रस्त्यानं चालता चालताच सप्तशृंगी देवीच्या गडावरचं पण लाईटी दिसत होत्या, तर थोडंसं व्हिडिओ पण शूट केलेला होता. तर चला आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला असेच नवनवीन व्हिडिओ बघा तुम्ही पण. बाय.